यार को मैंने, मुझे यार ने सोने ना दिया. उसके चूड़ियों की खनक, उसकी वो बिंदिया की चमक, उसके चूड़ियों की खनक, उसकी वो बिंदिया की चमक, हाय कजरे की गजब धार ने सोने ना दिया. प्यार ही प्यार किया हो, प्यार ही प्यार किया, यार ने सोने ना दिया. यार को मैंने, मुझे यार ने सोने ना दिया. Thank you.
2 वाजलेत आणि आत्ता आम्ही पिंपरीतून ट्रेक चालू केलं आहे, चाललो आहे कुंडलिका व्हॅलीमध्ये. तर माझ्या पाठीमागं प्रचंड एक्सपिरियन्स म्हणून अक्षय आहेर, त्याच्या पाठीमागे आकाश, आकाशच्या मागे तेजस्वीच्या पाठीमागे मकरंद, अजून 4-5 जणांचे गँग मागे आहे. तर या गवतात कुठेतरी घुसलोय, होप रस्ता सापडेल.
तेरी खट्टी मीठी यारी प्यारी लगदी, तेरी आधी आधी बातें सारी लगदी, मैनू मिली ए खुदाई तैनू प्यार करके, तेरे बाझों मैनू खंड यारा खारी लगदी, तेरी खट्टी मीठी यारी प्यारी लगदी, तेरी आधी आधी बातें सारी लगदी।
कुठून जायचं? काकांना सांगते. तुझं आईस बाटली लगेच शेअर होते. सुरुवातीचे 10-15% झालेत ट्रेकचे. थोडी व्हॅली उतरले, अजून बरंच जायचं खाली. आता या ठिकाणी लय अवघड पॅच आहे आणि फुल खाली उतराई आहे, त्या साईडला खाली दिसते. अर्ध पब्लिक गेलं, मी लास्ट नंबर आहे. थोडं धीरे धीरे चालणं.
तर इथे बाग लागलेला आहे, सगळ्यांनी लावलंय. आणि हे दोन कारागीर आग जळत ठेवतायत.
देवा, ह्याला हा उचलतोय माझ्या.
येस, तिकडे गेला.
हे गच्च झालं.
ते राहू दे.
चौथा कुठे गेला? तो एवढा
बार्बी कुठे आहे एका जागेवर?
आणि त्याला लाकड, याला सुरीला लाकूड आहे. सुरीला लाकूड आहे. हे बघ ना मूठ.
मस्त सुगंध सुटलेला.
किती लोक आहेत आपण?
कॅम्पिंगची तयारी, टेंट लागलेत. थोडी जागा वेगवेगळ्या ठिकाणी असल्यामुळं वेगवेगळ्या ठिकाणी. 1 2 3.
अंदाज अंदाज आरशाचा वाटे खरा असावा, अंदाज आरशाचा वाटे खरा असावा. बहुतेक माणसाचा, बहुतेक माणसाचा तो चेहरा असावा, अंदाज आरशाचा वाटे खरा असावा.
Action action.
संपूर्ण ट्रेकमध्ये साऱ्या धोंड्यांचा उघडा संसार सांडलेला. ही valley म्हणजेच कुंडलिका नदी. ताम्हिणीतल्या धुवाधार पावसाळ्यातील पाण्याचे ओहळ ह्याच वाटेने कित्येकदा खाली उतरलेले. त्यात वर्षानुवर्षाच्या वाहनानं दोन्ही बाजूवा अगदी ढिसाळ केलेल्या. दोन्ही बाजूच्या मोठमोठ्या धोंडी अक्षरशः कलथूनमध्ये आणून टाकलेल्या. खरं तर चालणे असे नव्हतेच, हातापायांच्या योग्य समन्वयाने केलेल्या आगळ्या वेगळ्या करामती होत्या त्या. ह्या दगडावर कसरतीने चढायचे आणि प्रयत्नपूर्वक दुसऱ्या बाजूने उतरायचे असा सारा खेळ मांडला होता. ह्या धोंड्यावरून त्या धोंड्यावर जायचे अशा साऱ्या गंमतबाज रस्त्यानं जमेल तसे अंतर कापायचे आणि दमल्यावर मोठ्या कातळावर निवांत विसावा घ्यायचा. आपल्या समोरचे बेलाकडे सह्याद्रीच्या रांगडेपणाचं प्रतिनिधित्व करण्यासाठी सरसावलेले असतात. वाटेत एखादे पाण्याचे कुंड दिसले की सगळ्यांनी पाण्यात धडाधड उड्या टाकायच्या. थंड आणि निळ्याशार पाण्यात पोहण्याची मजा काही औरच. त्यातच अशा कडेकपाऱ्यांच्या सानिध्यात कड्यावरून घळघळणारे पाणी, त्यात सवंगडी पोहतायत, तेही सह्याद्रीच्या कुशीत, सारेच अविस्मरणीय, अवर्णनीय.
ह्या साऱ्या आठवणी बेहोशी चढवणाऱ्या होत्या, ना की उतरवणाऱ्या. आयुष्याच्या एका शांत सायंकाळी ही सारी स्मरणे पुन्हा आठवेन आणि पुन्हा नव्याने जगेन. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.